फ्लॅटच्या दरात बंगलो. साटलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्सचा सात बंगलो प्रोजेक्ट कणकवली हुमरटमध्ये, मुंबई गोवा नॅशनल हायवे लगत. स्वमालकीच्या एक हजार स्क्वेअर फूट दुमजली बंगलोचे स्वप्न साकार करा. बंगल्यासमोर मोकळं अंगण, ग्राउंड फ्लोअरवर पोर्च, प्रशस्त हॉल, सुसज्ज किचन रूम, टॉयलेट बाथरूम, जिन्यावर स्टेनलेस स्टील रेलिंग, फर्स्ट फ्लोअरवर self contained master bedroom, open टेरेसमधून दिसणारा निसर्गरम्य परिसर. फक्त दोनच बंगलो शिल्लक. त्वरा करा. संपर्क मोबाईल चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस.
अभिनंदन करा ना, नुसतं पाहायला मिळाले काय, चांगली गोष्ट आहे. पालकमंत्र्याचं अभिनंदन करा, खरं की नाही? चांगली गोष्ट. जिल्ह्याच्या दृष्टीने खेळीमेळीच्या वातावरणात जिल्ह्याचा सर्वांगीण विकास करावा. जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या ज्या योजनांसाठी पैसा येतो शंभर टक्के खर्च व्हावा या दृष्टीने आम्ही अधिकाऱ्यांचा आढावा घेतला आणि त्यामध्ये निलेश राणे असतील, म्हात्रे, मी आणि पालकमंत्री, आम्ही हे सगळ्या प्रश्नाचा आढावा घेऊन सगळी कामं मार्गी लागावी आणि वेळेमध्ये पूर्ण व्हावे हे आमचे प्रयत्न आहे. तर या मीटिंगमध्ये पहिल्यांदाच आम्ही मांडला आणि त्यामुळे या जिल्ह्यात ड्रग कुठेही सापडणार नाही या प्रकारचे आम्ही हे करू. आणि जे पोलीस जे लागतील त्या रस्त्याला पैसे द्या, पैशाचं निधीचं काय नका, आम्ही आहोत, पैसे मिळतील. तुम्ही जरा ते आता कोकणात येणार आहे ना खालून वरपर्यंत काम करायला, ते अडीच वर्ष मुख्यमंत्री असताना मिळायला पैशाची जरा आकडेवारी मागवा, नाही तर मी तुम्हाला देईन. किती पैसे सिंधुदुर्गाला जिल्हे दिले मग कळेल काय कोकणाला अधिकार आहे बोलायचा आणि यायचा. मी सगळ्या हॉटेलवाल्यांना सांगितलं कोंबडी वडे आणि मासे बंद, त्यादिवशी येईल त्यादिवशी, दुसरं काय करत नाही, तेवढंच खायला येतं. आता इंडिगो पण येणार, इंडिगो पण येणार, सगळे आता इथे कधीच बंद नाही. विमानं सगळी म्हणजे देशात वेगवेगळ्या ठिकाणी जातील अशा प्रकारचे माझे प्रयत्न आहे. पण लोकांनी प्रवास करावा, त्यासाठी उत्पन्न वाढावं, उद्योगधंदे करावेत, हाही प्रयत्न आम्ही करतो.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg डिजिटल news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.